ज्येष्ठ अभिनेत्री आणि गायिका सुलक्षणा पंडित यांचं निधन. वयाच्या 71व्या वर्षी मुंबईतील नानावटी रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास. मनोज जरांगे यांच्या हत्येच्या कटाची SIT मार्फत चौकशी करावी, तर मनोज जरांगे यांना Z+ सुरक्षा द्यावी, खासदार कल्याण काळे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. पुण्यातील जमीन खरेदी प्रकरणात संपूर्ण माहिती मागवली. प्रकरणाची योग्य ती चौकशी होईल, अनियमितता आढळल्यास योग्य कारवाई होणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. सुप्रिया सुळे यांच्याकडून पार्थ पवार यांची पाठराखण. पार्थवर पूर्ण विश्वास, तो चुकीची गोष्ट करणार नाही. महाराष्ट्र सरकार गोंधळ निर्माण करतंय, जमीन व्यवहाराबाबत सरकारनं उत्तर द्यावं, सुप्रिया सुळे यांनी साधला निशाणा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 36 याचिकांवर आज उच्च न्यायालयामध्ये सुनावणी. प्रभाग आरक्षण, सीमांकन, मतदार याद्यांबाबत आज निर्णय. मनोज जरांगे पाटील यांची आज पत्रकार परिषद. हत्येच्या कटाबाबत जरांगे काय बोलणार याकडे लक्ष. पार्थ पवार यांच्या भूखंड प्रकरणावर एकनाथ खडसे आक्रमक. खडसेंकडून अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी. महसूल मंत्री असताना फाईल माझ्याकडे आलेली होती, खडसेंनी केला दावा. मुंबई लोकल अपघातामध्ये दोघांचा मृत्यू. मशीद बंदर ते सँडहर्स्ट स्थानकादरम्यानची घटना. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा प्रवाशांना फटका. जमीन घोटाळा प्रकरणाशी माझा संबंध नाही. पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्यापासून अजित पवार यांनी झटकले हात. नियमात बसणारं काम नसेल तर करू नका असं 3 महिन्यांपूर्वीच सांगितलं होतं. पुण्यात महार वतनदार हक्क परिषदेची आज पत्रकार परिषद. पार्थ पवार जमीन प्रकरणी नवीन खुलासे होण्याची त्यामुळे शक्यता.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.